हिरकणी महिला अर्बनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट वृषाली बोंद्रे तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या कल्पनेतून गुणवंतांचा गुणगौरव या कार्यक्रमाचे आयोजन 30 जून रोजी परमहंस मोैनीबाबा संस्थान चिखली येथे आयोजित करण्यात आले होते. यात 2023-24 या शैक्षणिक सत्रातील 10वी, 12वी, नवोदय विद्यालय, UPSC, MPSC, NDA, नीट, सीईटी, शिष्यवृत्ती, पोलीस, रेल्वे, आयटीआय इत्यादी क्षेत्रामध्ये पात्र ठरलेले तसेच विविध खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेकडो गुणवंतांचा कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे प्रज्ञा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून अस्सल गावरान वैदर्भीय बोलीभाषा शैलीतून स्पर्धा परीक्षांचे धडे देणारे अभ्यासक प्राध्यापक नितेश कराळे गुरुजी हे होते. यावेळी त्यांनी तुफान फटकेबाजी करत विद्यार्थ्यांकडून पालकांच्या अपेक्षा वाढत असून इंजिनियर बना, डॉक्टर बना हे सगळे सांगतात, मात्र त्याहीपेक्षा जीवनात माणूस बना हे कोणीही सांगत नाही असं म्हणत चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करा असा मोलाचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. त्यांच्या भाषणाच्या अनोख्या कॉमेडी शैलीमुळे उपस्थित पालक व विद्यार्थी पोट धरू धरू हसले. तर चला आपण देखील त्यांचं हे तुफान कॉमेडी भाषण ऐकूया. परंतु त्या अगोदर जर आपण आपलं हे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपण हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका.
इथं व्याख्यान करायची संधी मला राहुल भाऊंनी उपलब्ध करून दिली, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या स्वराज्याचा सूर्य ज्या मायमाऊलीच्या उदरात जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या स्वराज्याचं रक्षण केलं. म्हणजे पुत्र कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहे. आजकालचे पोट्टे बापानं कमावलेली प्रॉपर्टी कशी उडवायची, म्हणजे 20 एकराचं 10 एकर न 10चं इकू इकू 5वर आणायचं आणि मरतपर्यंत काहीच नाही ठेवायचं पोट्ट्याच्या नावानं. असे बी पोट्टे पैदा होते. म्हणून या स्वराज्याचं रक्षण ज्या माणसाने केलं असे छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इथं मला वाटून राहिलं का पुरुषांपेक्षा स्त्रियांची संख्या जास्त आहे, म्हणजे त्या संख्येवरून दिसून राहिलं. इकडं तर पुरुष कमी आहे. आणि मागच्या 20 वर्षामध्ये जर तुम्ही रेकॉर्ड भारताचा पाहिला तर 10वी 12वीच्या स्टेट बोर्डाच्या आणि CBSEच्या परीक्षेत 20 पैकी 15 वर्ष कंटिन्यू मुली पहिल्या क्रमांकावर आहे.
आता पोटके का करून राहिले होते, कंचे खेळून राहिले होते का? पोरी मागं घुमन कोण? आवाज आवाज. तर ज्या मायमाऊलीनं या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला अशा क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ज्यांच्यामुळे तुम्ही इथं आहे, हो नाही तर मग तुमच्या देवपाटात ज्या मायमाऊलीनं तुम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला आणि इथं बसण्याचा अधिकार दिला, मला वाटते मोजक्या बोटावर मोजण्यासारख्या स्त्रिया असेल का ज्याच्या घरी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचा फोटो असेल. देवपाटात आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचा फोटो नाही आहे, नाही आहे. मी सांगतो इथं फक्त 10% स्त्रियांच्या घरी आणि इथं 10% पुरुषांच्या घरी फोटो असेल. पण ज्या मायमाऊलीनं तुम्हाला शिकवण्याचा अधिकार दिला आणि जी मायमाऊली पुण्याच्या पूर्ण मनुवाद्यानं भरलेला एरिया आणि तिथं मुलींची पहिली शाळा काढली आणि मुलींची पहिली शाळा काढल्यावर 8 मुली होत्या, फक्त 8 मुली. तर 8 मुलीले शिकवायला जात होत्या सावित्रीबाई, तर पुण्यातल्या ब्राह्मणांच्या बायका शेण मारून फेकत होत्या. म्हणून जातानी एक झोऱ्यात अगाऊचं लुगडं घेऊन जायच्या, तिथं गेल्यावर आंघोळ करायच्या आणि आंघोळ केल्याच्या नंतर तिथं झोऱ्यात आणलेलं लुगडं घालायच्या, मग शिकवायच्या आणि शिकवल्याच्या नंतर पुन्हा शेण मारते म्हणून ते भरलेलं लुगडं घालायच्या आणि घरी यायच्या. अशा परिस्थितीत तुम्हाला शिक्षणाचा अधिकार त्या मायमाऊलीनं उपलब्ध करून दिला. म्हणून आणि नवरा कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले विठ्ठलासारखे त्या मायमाऊलीच्या मागे उभे होते का तू शिकव, घरची जर स्त्री शिकली तर सगळं कुटुंब शिकल, म्हणून जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी. आपली विदर्भाची भूमी दोन महान संतांना बनली आहे. ज्या संतांना सर्व धर्म समभाव सांगितला, ज्या संतांचे भाषण जगभर गुंजले, जपानमध्ये भाषण, जपानमध्ये भजन संध्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची. भारताच्या राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतींनी, भारताचे पहिले राष्ट्रपती त्यांनी बोलावलं का तुम्ही या राष्ट्रपती भवनात भजन संध्या करा. तर तिथं भजन संध्या गेल्यावर भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद म्हणते आप संत नाही राष्ट्रसंत हो. तेव्हापासून त्याच्या नावासमोर लिहिणं सुरू झालं राष्ट्रसंत. अशा आपण पावनभूमीतून विदर्भातून अमरावती जिल्ह्यात त्यांचा जन्म आहे. पण शिकले किती? सारे लोक इथे येऊन तुम्हाला सांगून जाईन, डॉक्टर बन, इंजिनियर बन, आर्किटेक्चर बन, अमकं बन, ढमकं बन, IAS बन, IPS बन, ठाणेदार बन, पण साला माणूस बन कोणीच नाही सांगत.
अरे सगळेजण सांगते ना, अमका बन, ढमका बन, टमका बन, बनला गायनॅकॉलॉजिस्ट आणि मग पोट फाडून लेकरं काढते तो बाहेर आणि लेकरं काढायचे 50,000 रुपये घेते, 60,000. गिराईक जास्त मोठं असेल तर 1 लाख. म्हणजे जर शिकून तो समाजासाठी थोडंफार सामाजिक कार्य करत नसल तर त्याच्या शिक्षणाचा अर्थ नाही. म्हणून तुम्ही शिकले किती याले महत्व नाही आहे, तुम्ही या समाजासाठी का केलं याले महत्व आहे. सारे सारे लोक आता इथे येऊन सांगून जाईल, जेवढे मार्गदर्शनाचे कार्यक्रम होते, अमकं बन ढमकं बन, अरे हो हे सगळेच सांगून राहिलं, पण माणूस बन कोण सांगा? माणसाची कमतरता आहे सध्या या जगात. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणते, माणूस द्या मज माणूस द्या. राष्ट्रसंतांचं भजन आहे ना, माणूस द्या मज माणूस द्या. माणसातला माणूस नाही भेटून राहिला म्हणून तर प्रश्न आहे. स्वामी विवेकानंद सांगून गेले, 100 युवक द्या, भारत नाही जग बदलून टाकणार. 100 युवक स्वामी विवेकानंदाने भारतात नाही भेटले. मग कसा माणूस असावा? मग शिक्षण हे फक्त नोकरीसाठी आहे का? आता मी पुण्यात गेलो, मी MPSCच्या 8 परीक्षा पास झालो, पण फायनल लिस्टमध्ये माझे नाव नाही आलं. मग आता मी जर PSIची परीक्षा 4 वेळा दिली आणि 4 वेळा prelims pass, mains pass, physical, interview, आणि एवढं दिल्याच्या नंतर माझे नाव नाही आलं. 2011ची परीक्षा दिली, 2013ची PSIची prelims pass, mains pass, physical, interview, तरी माझे नाव नाही. माझ्या बाप म्हणते जमन का नाही, नाही तर ते ढोपटी बेलनं तिचं गुंडा आहे, आपलं वावर बरं, किराणा दुकान बरं. आता जर मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर मी 2014ला PSIची प्रिलिम दिली, प्रिलिम्स पास झालो, मेन्स दिली, फिजिकल दिली, इंटरव्ह्यू दिला, तरी माझ्या लिस्टीत नाव नाही. 2015 prelims pass, mains pass, physical, interview दिला, तरी माझ्या लिस्टीत नाव नाही. जर मी PSI झालो असतो, मला आयुष्यात माझ्यासोबत अशा घटना घडल्या आणि मी लय आशावादी माणूस आहे. मला असं वाटते प्रत्येकानं असं आशावादी राहावं. म्हणजे इथं जे जे विद्यार्थी यशस्वी झाले त्याच्याही वाट्याले अपयश भविष्यात येऊ शकते.
आणि कधी कधी मी माई स्टोरी याच्यासाठी सांगतो का मायापेक्षा गेलेली केस तुम्ही नसाल, कारण मी लय गेलेली केस होतो. म्हणजे माया वर्गात माया मागून दुसरा तिसरा नंबर याचा. माया घरी पहिले किराणा दुकान लावायच्या पहिले आलू बोंड्याचा हॉटेल होतो. माया बाप आलू बोंडे काढायचा, मी लोकायले सर्व करायचो. माया घर बसस्टँडपासून गावात अर्धा किलोमीटर आतमध्ये. तिथून माया बुडा मले झोपीतून उठून जबरदस्तीने आता तोंडही घासाचं राहायचं चालला हॉटेलात. गेल्याबरोबर पहिले आलू मांडाचे, मग त्या आलू बोंड्याचा मसाला बनवाले अद्रक लसण लागायचं. ते अद्रक लसण कळ्या आणि इकत मार्केटमधून माया बुडा लसणाच्या. हे आता कुठं निसाच्या निसा बिसाच्या काय नाही, पोत्यात घ्यायच्या घासाच्या आणि बस ताटात घ्यायच्या. ज्याचे फळपटे निघाले निघाले, नाही निघाले कुतार तशात धरून. इकडं आलू शिजत नाही तर अद्रक लसण काढून झालं पाहिजे. तिकडं आलू बोंड्याचे आलू शिजले काय ठीक आहे, ते इकडं शिलाचे. माया बुडा आलू बोंड्याचा मसाला बनवायचा. तोपर्यंत ST महामंडळाच्या लाल परीवर पेपर यायचा 8:30-9 वाजता. हे आलेले पेपर गावात वाटून यायचं. तोपर्यंत माया बुड्याच्या आलू बोंड्याचा मसाला तयार राहत होता. आता कुठं अभ्यासाले वेजी वावर वावर पेरायला गेलं पुरं गोटाडी वावर बड्डावर हा गोटे एवढाले. बहीण भावाला नेलं का माया बुडा बंडी समोर समोर ने आणि आम्हाला नुसते पहिले गोटे येतात लावे वावरातले. राहिलं पेरा फेराचं गोटेच गोटे. आता अशा परिस्थितीत माया मागून दुसरा तिसरा याचा. आता त्याच्यात माया इंग्लिशचा सत्यानाश, म्हणजे माया आणि इंग्लिशचा दूर दूरपर्यंत संबंध नाही. आता त्याच्यात 10व्या वर्गाची परीक्षा दिल्यावर माया गावून सेंटर 13 किलोमीटर दूर, आणि परीक्षा दिल्याच्या नंतर कसाच माया दुसरा नंबर गावात आला मला समजलं नाही. आला काप्या नाही केल्या पण अभ्यास केला होता थोडाफार, आला. आता दुसरा नंबर आल्यावर गावात पहिला नंबर विशाल वाघ नावाचा माझ्या सोबती आहे, ज्यानं मला पुण्यात MPSC करायला नेलं, तो आता डेप्टी कमिशनर आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशन नागपूरले. त्याचा पहिला आला तर त्याच्या आई वडिलांना त्याला सायन्स दिलं. सायन्स आता ज्याले 85-90 दिवस असते ना तर ते पोट्ट तर सोडा, त्याचे मायबाप पुरे हवेत राहते असे. याले का देऊन का नाही याचं का करू, एवढ्या अपेक्षा वाढल्या आहे मायबापाच्या पोराकडून का प्रचंड. आणि त्या पोराच्या मायबापाच्या अपेक्षा पोराकडून वाढल्या आणि त्या जर अपेक्षा पोरगा पूर्ण नाही करू शकला म्हणून हे आत्महत्येचं जे प्रमाण आहे हे जे वाढलं, तर मुलांनी अशा आत्महत्या बित्महत्या करू नये. हे चिल्लर स्पर्धा आहे बे. याच्यापेक्षा खतरनाक स्पर्धा तुम्ही मायच्या पोटातून जन्मतानी जिंकून आले आहे, तेव्हा तुम्ही पैदा झाले. कारण जेव्हा मायच्या पोटात एका महिन्यात एकच बीजांड तयार होते, एकच बीजांड, आणि पुरुषाच्या एका वीर्याच्या थेंबात जवळपास 6 ते 7 मिलियन, मिलियन म्हणजे 70 लाख जवळपास शुक्राणू असतात. तर असे जवळपास 30 ते 40 लाख शुक्राणूची पैज लागते का कोण त्या बीजांडावर जाऊन मर्ज होते आणि त्याच्यातला एकच शुक्राणू त्या मायच्या गर्भाशयात बीजांडावर मर्ज होते. लागते स्पर्धा कितीची? 40, ठीक आहे, मग जवळपास 40-50 लाख लोकांची त्या शुक्राणूची. जर चुकीनं दुसरा शुक्राणू जर मायच्या त्या गर्भाशयाच्या बीजांडावर मर्ज झाला असता तर हे कराळे मास्तरचे केस, हे नाक, हे कान हे असे नसते. माया जागी भलताच दुसरा कोणी पैदा झाला असता. तुम्ही या पृथ्वी तलावर 39,99,999 लोकांना हारून पैदा झाले आहे. मी का म्हणून राहिलो समजून राहिले का? हे 2 लाख 3 लाख पोटे परीक्षा देते आणि येते, हे काय आहे? चिल्लर स्पर्धा आहे. तुम्ही जगातली सगळ्यात मोठी स्पर्धा जिंकून या पृथ्वी तलावर आले आहे. तुम्ही सायन्स वाचा तर त्या सायन्समध्ये कळेल. या कमी आकडा सांगितला, या जास्त आकडा आहे, चिल्लर आहे पृथ्वी तलावरच्या स्पर्धा. तर माया बापानं मला नाही विचारलं, माझ्या गावातल्या मास्तराला विचारलं, का द्यायचं म्हणे द्या ना म्हणे सायन्स, दुसरा नंबर आला म्हणे याचा. अरे मला ते विचारा, पण ज्याचं लग्न करायचं आहे त्यालाच नाही विचारत पोरगी जमते का नाही, पसंत आहे का नाही. आणि मग मला सायन्स दिलं. आता मायानी, आणि त्याच्यात मी फुल मराठीतला माणूस, फुल मराठी म्हणजे बंद सब्जेक्ट मराठीत होते. आणि माया बुड्यानं असा गरम गरम गुलाबजामू असा तेलातला उचलावून गरम गरम पाकात कुचकाव, तसा मला गरम गरम इंग्लिश मराठीतला उचलला आणि गरम गरम इंग्लिशमधल्या पाकात कुचकला. फुल इंग्लिश मराठी सब्जेक्ट होता, व्होकेशनल दिलं मला सायन्समध्ये. आणि साली अशी बयाड भाषा इंग्लिश, साले लिहिते एक वाचते एक चोटते. हा बयाड भाषा आहे, लिहिते साले फायकॉलॉजी आणि वाचते सायकॉलॉजी. अरे स्पेलिंग काय सायकॉलॉजीचं? अबे चोट्टे फायकॉलॉजी लिहिता फायकॉलॉजी वाचा. बरं माया मास्तरनं सांगितलं म्हणे नित्या म्हणे डीए म्हणजे ड होते म्हणे. ठीक आहे म्हणलं सर, डीए म्हणजे ड, तर मग मी एज्युकेशन एज्युकेशन वाचो. माया का प्रॉब्लेम आहे भाऊ? माया प्रॉब्लेम आहे का तो? बरं माया मास्तरचा प्रॉब्लेम आहे का? नाही, it is a problem of English.
तो माया प्रॉब्लेम नाही. मग माया मास्तर म्हणे CHA म्हणजे नित्या च वाचायचं म्हणे. बरं ठीक आहे सर म्हणलं, CHA म्हणजे च, तर मी केमिस्ट्रीले चेमिस्ट्री वाचतो. आता याच्यात माया काही प्रॉब्लेम, माया काहीच प्रॉब्लेम. आणि एवढी बयाड भाषा आहे झालं त्या सायन्सले गेलो, मग सायन्सले टाकलं माया बापानं. मग त्याच्यात खतरनाक खतरनाक शब्द यायचे इंग्लिशमध्ये, फ्युजन, फिजन, कॉन्सन्ट्रेशन. माय मी म्हणलं की इंग्लिश भाषा का नाही, शन शब्द आहे ना शन, त्या शन TION म्हणजे शन, SION म्हणजे शन आणि डबल SION म्हणजे बी शन. आणि जवा जवा ते फ्युजन, कॉन्सन्ट्रेशन, फिजन असे शब्द याचे तर मला विचारे नित्या TION लिहायचं का SION लिहायचं का डबल SION लिहायचं, किती चिकू पाहतो. अशी बयाड भाषा आहे. आणि त्याच्यात माया देखते मग तिचा माया पहिले जमाचं नाही, तिचं म्हणजे इंग्लिशचं नाही, तुम्हाला भलतंच कोणाचं वाटायचं. म्हणजे तुम्ही विचार करा का तुम्ही माया एवढे गेलेले केस नसान, म्हणजे मायापेक्षा हुशार आहे असं मी तुम्हाला समजतो. अरे हाय का नाही? हाय, ऑब्विसली आहे. आता एवढाले मार्क भेटल्यावर मी तर बापा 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 मी तर हवेतच असतोय. मले कुतून 64 मार्क आहे दहावीत. आणि मग माया बापानं जेव्हा मला सायन्सले दिलं, आता बरेचसे लोक सायन्सले गेल्यावर खेड्यातला जो पोरगा आहे त्याच्या मनात बराचसा न्यूनगंड असते मोठ्या कॉलेजमध्ये गेल्यावर का मी या बाकीच्या पोरासोबत कॉम्पीट करीन का, मी टिकीन का. ठीक आहे, हे बाकीचे पोरं हुशार आहे, काय हुशार हुशार नसते शहरातले पोट्टे, पुरे गेलेले राहते. हा अबे खेड्यातल्या पोट्ट्यापाशी जेवढं नॉलेज असते ना तेवढं शहरातल्या पोरापाशी नाही राहत. खेड्यातलं पोट्टं तुफान राहते. हे तर उदाहरण आहे ना. एक खेड्यातल्या माणूस एका युनिव्हर्सिटीपेक्षा कमी नाही आहे, स्वतःला कमी नाही समजायचं. मला जर विचारलं कोण का मला विचारे का तुमचे बाबा का करते, मी म्हणलं ॲग्रिकल्चर ऑफिसर आहे. शेतकरी आहे काय सांगायचं रे. आता ॲग्रिकल्चर ऑफिसरले जेवढं नॉलेज नाही राहत तेवढं कास्तकाराला राहते. हा, नॉलेज व्हिलेज और कॉलेज. जे कॉलेजमध्ये नॉलेज नाही भेटत ते व्हिलेजमध्ये भेटत. मग हे तीन शब्द लक्षात ठेवतात, नॉलेज, व्हिलेज और कॉलेज. काय म्हटलं मी, जे कॉलेजमध्ये नाही भेटत ते कुठं भेटते? व्हिलेजमध्ये. म्हणून महात्मा गांधी म्हणते खेड्याकडे चला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणते खेड्याकडे चला. आणि आता लोक शहरात फ्लॅट घेते आणि एक वावर घेते आणि तिथं फार्म हाऊस बांधते. सॅटर्डेले तिथे येते, रविवार शनिवार रविवारी मराले, कारण तिकडंच मरणं तू. हा ते मजा नाही आहे. म्हणजे आता आणि खूप चांगली भाषा आहे आपली मराठी, एवढी सुंदर भाषा आहे जी. मी पुण्यात राहिलो, पुण्यातल्या पोट्याची सो कॉल सोफिस्टिकेटेड मला तुला घाल कुत्र्याला अजिबात शिकलो नाही. प्रत्येक भाषेचं सौंदर्य आहे, मग तिकडली भाषा वाईट आहे असं नाही म्हणत, पण आपली भाषा कमी नाही. पुण्यात गेल्यावर काही त्याच्या भाषेत बोलायचं काही काम नाही. PSIचा इंटरव्ह्यू या भाषेत दिला आणि समजा इंटरव्ह्यू लिहा गेला आणि बोलायला लागला मला सर अमकाय ढमकाय, आलं त्याच्यात मले निघाली तू इज्जत, त्याच्यापेक्षा पहिलेच इज्जत दाखवून दिले मी असा मटेरियल आहे, जमत असेल पहा. अरे बरोबर आहे का नाही? अरे बरोबर आहे का नाही? हा, ॲज it is पेश करा. दुसरे का म्हणून आपण बदलून वागायचं हे सगळ्यात मोठी चूक आहे. मी MPSCचे क्लास वर्धेत टाकले ना, तर मी ठरवलं होतं मी याच भाषेत शिकवीन, भाषा बदलवणार नाही. तुम्हाला सांगतो, आज महाराष्ट्र मला एकाच गोष्टीसाठी ओळखते, ह्या पुरा गावरानी माल आहे. अरे भाऊ, शेवटी गावरानी गावरानी आहे, कॉकरेल कॉकरेल आहे, बॉयलर बॉयलर आहे. गावरानीची मजा कॉकरेल बॉयलरमध्ये नाही आहे, मोहाची मोहाची आहे. अरे आहे का नाही? म्हणजे ओरिजिनॅलिटी काय आहे? आता जर एखाद्या पोट्यानं शिवा दिल्या खेड्यातल्या किंवा त्यानं काही चुकीचं बोल, ए असं बोलत नसते, काऊन नसते बोलत, तू बोलतो तेव्हा चालते, त्या पोट्यान बोललं का प्रॉब्लेम आहे? आता माई बायको मेडिकल कॉलेजमध्ये नर्सिंग कॉलेजले BSc नर्सिंगले लेक्चरर आहे. आता तो पुरा इंग्लिश माल आहे, माई बायको पण पुरा इंग्लिश आहे. आता माया पोट्ट म्हणजे मी पुरा गावरानी, ते पुरी इंग्लिश ना, पोट्ट पैदा झालं कॉकटेल, हे बोलते सालं हिंदी. मला एका जणाने विचारलं का हे हिंदी काऊन बोलते, त्याला सांगा लागलं का हे असं कॉकटेल झालं आहे. आता त्याले म्हणजे मला सांगायचं हे आहे का तुम्ही कुठेही जा, तुमची ओरिजिनॅलिटी नका बदलू. माय व्हिडिओ काऊन प्रसिद्ध झाले कोरोनाच्या काळात, तर मी जसं ऑफलाईन शिकवत होतो तसंच यूट्यूबवर मला लोक का म्हणून न्यायाची चिंता आहे, लोक काही बी म्हणून, लोक तेवढे रिकामी जागा एक वराडीत मन आहे, बाकीचं भरून टाकता तुम्ही, ठीक आहे. तर लोक का म्हणून याची चिंताच करायची नाही. लोक आपल्या घरी खाली आणून देते का? नाही बा, महिन्याभराचा किराणा घ्या, अरे देते का? लोकांची चिंता नाही करायची. लोकांची चिंता करत बसले तर तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही. मला फेसबुकवर पाहिलं किती लोक शिवा देते, दे. साध्या भाषेत हलकट बनायचं. का बनायचं? आणि हलकट माणसं समोर जाते. एक हिंदीत म्हण आहे, नंगे को खुदा डरे.
पण लोकांना का नाही एवढी म्हणजे लाज शरम. तर मी माझ्या क्लासमधल्या पोराला सांगत असतो का कोणाला लाजगीज इकाची असेल तर माझ्या गावच्या मांडव्याच्या बाजारात इकल्या जाते, कोणाला इकाची असेल तर सांगा. काहून हे इकल्याशिवाय तुम्ही पुढे नाही जाऊ शकत. मग लोक का म्हणाल, मी असं बोललो तर का म्हणाल?